कट्टरवरती झालेला हल्ला हा कशा पद्धतीने तुम्ही बघताय कारण की सातत्यानं प्रवीण गायकवाड यांच्यावरती पाळत असं आहे की सातत्याने सहा महिने त्यांच्यावर पाळत ठेवली गेली माझा प्रश्न एवढा आहे हा माणूस येणार आहे तर पोलीस काय झोपले होते काय तुम्ही दिसत कसा हल्ला केलाय मला जर वाटत की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेटच होती विकेट आणि कोण कोण मारत काय त्यांचा विचारांशी संबंध हा विचारांची लढाई आहे ना हे अर्बन नाझी आहेत अर्बन नाझी नाझी कशातन जन्माला येतात तर लोकांवरती पकड निर्माण करण्यासाठी दंगल घरायची आणि शहरीकरणाचा मुख्य अत्यार शहरीकरणाचं राजकारण ताब्यात घेण्याचा मुख्य अत्यार दंगल असतं दंगलीच्या माध्यमातून समाजात भय तयार करायचं आणि भयाच्या माध्यमातन राज्य व्यवस्था हे जे हिटलरने केलं होतं तेच आपल्या देशामध्ये सुरू झालंय महाराष्ट्रात तर आता उघडपणाने दिसायला लागले झुंडशाही म्हणजेच फॅसिझम धर्म आधारित राजकारण म्हणजेच फॅसिजम का आता हे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट ज्याला तुम्ही म्हणता हे राईट एक्स्ट्रीमिस्ट आहेत कसले लेफ्ट लेफ्ट एक्स्ट्री एक्स्ट्री नाझी हे अर्बन नक्सल सोडाव ते सापडील तरी सापडतील तरी अर्बन नाझी तर मंत्रालय सगळे शिवरायांच्या काळामध्ये मावळे जय भवानी जय शिवाजी नाही आता बंद करा जय शिवाजीचा नारा बंद करा जय छत्रपती छ छ छत्रपती श्रीमंत शिवाजी महाराज असं परंतु प्रवीण म्हणाण हे जे दिसतंय आहे ते स्पष्ट आहे आणि मी अत्यंत हिमतीने म्हणतोय की हे सरकार पुरस्कृत आहे हो। सरकार पुरस्कृत आहे हा बाबा जुना भाजपचा कार्यकर्ता आहे रासवसंघ अखि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ह्याच्या माध्यमातून वरती आला आहे आणि मग तो वैचारिक लढाई लढतो तर ठीक आहे आम्ही पण संघटना बघितली आहे ना, ना। आम्ही पण विद्यार्थी दशेपासनं काँग्रेसी विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आमच्या आम्ही इथपासनं बोलतो ते बाडग्यांची बांग जोरात असते त्याच्यातला प्रकार आहे काही होणार नाही ही राज्य व्यवस्था ही राज्य व्यवस्था हे अशीच राबवणार भीतीचं वातावरण तयार करणार आर्थिक स्थिती गंभीर आहे कोलमडलेली आहे लायसन्सेसच्या माध्यमातून लोकांना दारुडे करण्याचा योजना आखलेली आहे सगळं चालू आहे चालू आहे झिंगाट सरकार परंतु श्रीमंत कोकाटे यांनी एक ट्विट केलेलं आहे ते म्हणतात की ज्यावेळेस ज्ञानेश महाराव यांच्यावरती हल्ला झाला त्याच वेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्टँड घेतला असता तर अशा पद्धतीची पुन्हा घटना झालीच नसती म्हणून हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे तेव्हा स्टँड घ्यायला पाहिजे होता खरं तर ज्ञानेश महाराव हे एक वे वेगळी लढाई लढतात आणि असं आहे की काही गोष्टींमध्ये सगळ्यांची मतमतांतर असू शकतात पण मतमतांतर आहेत म्हणून तुम्ही कोणाचा जीव घ्याल मारून टाकाल हे हे लोकशाही नाही आहे अजित पवार गुन्हे मर्डर मर्डरचा गुन्हा दाखल असं म्हणतात लोक काय माहीत काय आहे अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय मद्य विक मद्य परवाने येणारे जवळपास वीस टक्के परवाने वा वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे ते सगळेच कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी घराण्याशी संबंधित आहे असं आहे की कोणाशी संबंधित आहे त्याहीपेक्षा या महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातनंच चपटा आणायला मदत करायची काय मॅक हिंचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे हे सरकार किसकी आहे ये सरकार, सरकार विजय मल्या की है